काय हो सपकाळजी, तुमच्या पक्षाच्या म्हणजे काँग्रेस महाराष्ट्राच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून तुम्ही म्हणे सर्वत्र सांगत सुटलात की तुमचे 41 नगराध्यक्ष निवडून आले. नाही, खोटं बोलून स्वतःची पाठ थोपटवून घेण्यात काँग्रेसचा हात कोणीच पकडू शकत नाही हे खरं आहे, पण काहीही फेकायचं? बरं, तुम्ही फेकलं ते कित्येक मराठी माध्यमांनी कुठलीही शहानिशा न करता झेललं सुद्धा. कमाल झाली बुवा. नव्या प्रदेशाध्यक्षांनी खोट्या प्रचार सुरू केला आणि नादात काँग्रेस काहीही आकडे फेकतंय. मीडियाने दाखवलेल्या यादीनुसार काँग्रेसचे एकूण निवडून आलेले नगराध्यक्ष 27, निवडणूक आयोगाने दिली त्यात 26 नगराध्यक्ष निवडून आलेत. मग काँग्रेसने असा कुठला कॅल्क्युलेटर वापरला की त्याची बेरीज 41 आली? माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीच्या नगराध्यक्षांची टोटल 42 आहे. मग सपकाळांना नेमकं म्हणायचंय काय? ते कोणाला मूर्ख बनवायचा प्रयत्न करतायत? त्यांच्या दिल्लीतील वरिष्ठांना की जनतेला की मित्रपक्षांना? लक्षात ठेवा सपकाळजी, तुमच्या या थापेबाजीला तुमचे वरिष्ठ नेते भुलतील, पण जनता पप्पू नाहीये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.